हे खरंय, ज्यांनी आपल्याला अडचणीत जपलं ना त्यांना आपण आयुष्यभर जपणार. शब्द आहे आपला.
ऋण झुणते गुणगुणते कधी गुंतते हरवते.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा जो व्हिडिओ आहे खूप खास आणि कडक झालेला आहे, कारण की आजचा जो स्टेटस आहे आपण मराठी ॲटिट्यूडवाला स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि त्यामध्ये जे आहे मराठी ट्रान्स आपण जो आहे यूज केलेला आहे तो एकदम कडकपणे व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला स्टेटस कसा बनवायचा आहे. आणि आजचा जो स्टेटस आहे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेऊ शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या I D नाव स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण पर्सनली काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, त्यावरती मी तुम्हाला लगेच रिप्लाय देत असतो. तर इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि इंस्टाग्राम I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि जे काही सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, तुम्हाला खाली लाल कलरचं सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला ऑलवरती डन करून ठेवायचं आहे, तर तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल माझ्यावाल्या. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि एक पॉईंट एक हा तीन नंबरचा रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले आपल्याला एक P text P N G मिळेल, ती पी एन जी ॲड करायची. बघू शकता ही वाली जी पी एन जी आहे आपण ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं करायचं काय, ऑडिओच्या ऑप्शनवर जायचं. सगळ्यात पहिले ऑडिओ आपल्याला यामध्ये ॲड करायचा, कारण की आपल्याला ट्रान्सनुसार जे आपल्याला बीटनुसार ॲड करावं लागेल, तर त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिले सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण सॉन्ग ॲड केलेलं आहे, तर थोडंसं ऐकून घेऊया,
जपणार. शब्द
थोडंसं पुढं घ्यायचं, आपल्याला बीटनुसार ऐकायचं आहे.
आहे आपला.
तर आपल्याला जवळपास पाच पॉईंट पाचपर्यंत यायचं आहे आणि याचा जो समोरील पार्ट आहे तो कट करून टाकायचा आहे, ठीक आहे, बॅकग्राऊंडचा वरली जी पी एन जी. त्यानंतर आपल्याला या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा वाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल, ठीक आहे. तर बघू शकता हा एक नंबरचा बघू शकता हा एक नंबरचा इफेक्ट डाउनलोड करावा लागेल. हा इफेक्ट जो आहे मी बिटली ॲप्लिकेशनमधून याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता याच्यावर ॲड केल्याच्या नंतर यामधील आपल्याला तेरा नंबरचा इफेक्ट यामध्ये यूज करायचा आहे. बघू शकता हा वाला हा ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, आपल्याला परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर करायचं काय, इथनं तुम्हाला एक इफेक्ट मिळून जाईल हा वाला ब्लॅक स्क्रीन आगवाला फायरवाला. आपल्याला याला क्लिक करायचं आहे आणि त्याला कैची साईज ऑप्शन फोटो स्क्रीन करायचं आहे, खाली ब्लेंडिंगवरती याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा ॲड होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, तर आपण जिथपर्यंत हा व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकूया याला. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला इथं करायचं काय, ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं, सॉरी सेटिंगच्या ऑप्शनवरती जायचं आहे, एडिटिंगवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करून वरली जी ड्युरेशन बघू शकता एकदम परफेक्टपणे ॲड करा, जितकी मी करीत आहे तेवढी तुम्ही ॲड करून घ्या. बघू शकता एवढी तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, ॲड केल्याच्यानंतर इथं तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर व्हिडिओच्या पुढे यायचं आहे लास्ट नंबरला आणि इथं तुम्हाला ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे. ऑडिओच्या ऑप्शनवरती गेल्याच्यानंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे जे फोटो असतील, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचे असेल तुमचे किंवा कोणाचे पण तुम्ही ॲड करू शकता, तर ते फोटो आपल्याला इथं ॲड करायचे आहे. सिम्पल मी आता इथं जे फोटो आहे माझ्याकडे ते यूज करून घेत आहे व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तुम्ही पण अशा प्रकारे तुमच्याकडे जे असतील ते यूज करून घ्यायचे. जेवढे इमेजेस तुमच्याकडे असतील तेवढे तुम्ही यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, लास्टपर्यंत आपल्याला जे यूज करून घ्यायचे. आणि तुम्हाला हेच इमेज हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मी त्यावरती सगळे इमेजेस अपलोड करून देईल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये फक्त तुम्हाला मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर बघू शकता फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं, क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे आणि इथं हा दोन नंबरचा इफेक्ट हा पण आपल्याला बीट ॲप्लिकेशनमधून जे ॲड करून घ्यायचा आणि यातील तीन नंबरचा इफेक्ट जो आहे आपल्याला याच्यावरती ॲड करायचा. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्या फोटोवरती आपल्याला हा तीन नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे ॲड करून घ्या, टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ अगदी एकदम प्रोफेशनलपणे वाटला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी सगळ्या फोटोवरती ॲड करून घेतो. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो तुमच्यासाठी, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करायला काय पैसे वगैरे लागत नाही, तुम्हाला माहिती खाली लाल कलरचं बटन दिसत असेल, फक्त त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि सबस्क्राईब करून टाकायचं आहे. आणि तुम्हाला काही एडिटिंगबद्दल क्वेश्चन असेल किंवा कोणती स्टेप तुम्हाला कळली नाही तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता किंवा लगेच कमेंटमध्ये पण कळू शकता, मी तुम्हाला रिप्लाय लगेच देत असतो. ठीक आहे, तर नक्की तुम्ही आपल्याला मेसेज करा किंवा कमेंट करा. तर मी अशा प्रकारे सगळ्या व्हिडिओवरती आता इफेक्ट ॲड करून घेतो. तर बघू शकता मी सगळ्या फोटोवरती इफेक्ट ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, जिथं आपला जो एक नंबरचा फोटो सुरुवात होती तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे.
हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर कैची साईज ऑप्शन याला फुल टू स्क्रीन करायचं, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर यावरती एक ॲडिओ येतो, ॲडिओ आपल्याला ऑफ करावा लागेल. ॲडिओ ऑफ झालेला आहे. परत लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर इथनं तुम्हाला आणखीन एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, आपण तो व्हिडिओ पण ॲड केलेला आहे. कैची साईज ऑप्शन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती यायचं आहे, तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी add करायची. Border P N G add झालेली हिची जी लेंथ ती आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत याला घेऊन टाकायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे मी जशी घेत आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, कैची साईज ऑप्शन जायचं, याला फोटो स्क्रीन करायचं. तर बॉर्डर पी एन जी जी आपली फुल स्क्रीन झालेली आहे. परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं आपल्याला थोडंसं पुढे यायचं, जिथं आपले फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि इथनं तुम्हाला एक पी बॉय विटनेटवाली पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायची. बघू शकता अशा प्रकारे इथं खाली ठेवायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला ही बॉर्डर पी एन जीवरती क्लिक करायचं, थ्री डॉट जाऊन बिग टू फ्रंट करायचं आहे. ठीक आहे, फ्रंट केल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला परत लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि जी पी एन जी आपण एक नंबरला यूज केलेली होती टेक्स्ट पी एन जी, ती आपल्याला इथे ॲड करायची. बघू शकता ही वाली शब्द आहे आपला आणि इथं खाली ॲड करायची. ठीक आहे, थोडीशी अजून छोटी करूया आणि इथं खाली ॲड करायची. ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं परत बघूया आपण जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ आहे तिथपर्यंत याला घेऊन टाकूया. त्यानंतर परत लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथनं आणखीन एक आपला जो लोगो आहे इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा, तुमच्याकडे जो लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी माझा यूट्यूबचा लोगो ॲड करतो, त्याला इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण छोटा करूया, तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता, वरती पण ॲड करू शकता, पण खाली चांगला दिसेल. ठीक आहे, तर मी खाली ॲड करीत आहे. त्यानंतर याला थोडंसं खाली सरकून घेऊया अजून, अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि यांची दोन्हीची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकूया. बघू शकता अशा प्रकारे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला का पैसे वगैरे लागत नाही, तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला प्ले करून दाखवतो. ठीक आहे,
आपण आयुष्यभर जपणार शब्द आहे आपला.
गुणगुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिरा डोळ्या.
तर बघू शक तर बघू शकता एकदम कडकपणे आपला ॲटिट्यूड बॉल स्टेटस क्रिएट झालेला आहे. इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, सॉरी एडिटिंगवरती आलं आहे. इथं क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्ही एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.